महाराष्ट्राच्या निर्मितीची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापनेच्या निर्मितीतून झाली असून शिवरायांचं नाव या पृथ्वीतलावर अजरामर राहील, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. ते आज किल्ले रायगडावर आयोजित शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त कार्यक्रमात बोलत होते.
च्या गुलामगिरीला संपवून छत्रपतींनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, रयतेच्या राज्याची स्थापना केली. महाराष्ट्राच्या निर्मितीची सुरुवात ही छत्रपतींनी या स्वराज्याच्या निर्मितीतून केली आणि केवळ या ठिकाणी हे स्वराज्य नाही तर अखिल भारताला नव्हे अखिल जगाला दाखवून दिलं की जाणते राजे म्हणजे काय असतात, राज्यकारभार कसा चालवला पाहिजे. या ठिकाणी सर्वांना न्यायाची भूमिका देणारे राजे यांनी कधीही कोणाची तमा बाळगली नाही. न्यायप्रिय राजे म्हणून जगाच्या इतिहासामध्ये छत्रपती शिवरायांचं नाव हे त्या ठिकाणी नोंदवलं गेलं आहे. आम्ही सगळे छत्रपतींच्या नावाने या ठिकाणी राज्य करतोय. छत्रपतींच्या चरणावर आम्ही नतमस्तक आहोत आणि आम्ही या निमित्ताने छत्रपतींना विनंती करतो, आम्हाला न्यायबुद्धी द्या, आम्हाला आशीर्वाद द्या, आमच्या हातून रयतेची सेवा घडू द्या, आमच्या हातून गरिबाची सेवा घडू द्या, आमच्या हातून शेतकऱ्याची सेवा घडू द्या. आणि कुठे आम्ही जर चुकलो तर आमचा कडेलोट करण्याकरता देखील मागे पुढे पाहू नका, कारण आम्ही तुमचे मावळे आहोत. तुमच्याच आशीर्वादानं या ठिकाणी हे राज्य आम्हाला चालवायचं आहे आणि छत्रपतींनी दिलेलं राज्य हे सामान्यांचं राज्य म्हणून यापुढे देखील प्रस्थापित करण्याचं काम आम्ही करू.